मित्रांनो नमस्कार. आज आहे 10 एप्रिल आणि सकाळचे साधारणतः 7 वाजत आहेत. मित्रांनो, आज महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. दुपारनंतर राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. आजसुद्धा बऱ्याचशा जिल्ह्यांना या ठिकाणी जोरदार वादळी गारपिटीचा देखील इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल आज काय होणार आहे. या ठिकाणी दुपारनंतर म्हणजेच 12 ते 1च्या दरम्यान या ठिकाणी राज्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच विदर्भ आणि मराठवाड्याचा उत्तरेकडचा परिसर या भागामधून जोरदार वादळी वारे या ठिकाणी उत्तरेकडून दक्षिणेकडे येण्याची शक्यता आहे. म्हणजेच मध्य प्रदेशकडून जोरदार वादळी वारे सोबतच ढगांचा पुरवठा देखील उत्तरेकडून होण्याचे संकेत आहे आणि सोबतच दुपारनंतर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाचे वातावरण निर्माण होणार आहे आणि संध्याकाळच्या दरम्यान वादळी स्वरूपाचा पाऊस सोबतच गारपीट देखील आपल्याला बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये बघायला मिळू शकते. मित्रांनो, सविस्तर जर जिल्हे बघायचं झालं तर या ठिकाणी नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा, कोंढाली, वरुड, आर्वी या परिसरामध्ये जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून संसार व घोटीच्या दरम्यान जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच गारपिटीचा इशारा देखील या परिसरामध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर गोंदिया, वारशिवनी, परसवाडा, शिवनी सोबतच डोंगरगड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. ठिकठिकाणी आपल्याला गारपिटीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अचलपूर, अमरावती, अकोला, अकोट, खामगाव, त्यानंतर अकोटचा उत्तरेकडचा परिसर, त्यानंतर आर्वी, कारंजा, खामगाव, चिखली, बुलढाणा या परिसरामध्ये दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार वादळी स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सोबतच अमरावती, कारंजा, यवतमाळ, आर्वी, अचलपूर या भागामध्ये दुपारनंतर म्हणजेच संध्याकाळच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सोबतच गारपिटीचा इशारा देखील या जिल्ह्यांमध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर यवतमाळ आहे, दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड सोबतच हिंगोली, वाशिम या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर पांढरकवडा आहे, चंद्रपूर, राजुरा, गडचिरोली, कापसी या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण प्रदेशामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी नांदेड, वाघला आहे या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर शेगावचा पूर्वेकडचा भाग, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात जर आलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण पूर्वेकडचा भाग आहे म्हणजेच कन्नड आहे, वैजापूर, श्रीरामपूर, त्यानंतर उत्तर पूर्वेकडे मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव या भागात विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर जळगाव आहे, शिरपूर, नंदुरबार, साक्री, धुळे, नवापूर, अवापूर, दक्षिणेकडे नाशिक आहे, इगतपुरी या परिसरामध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी आपल्याला बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा बघायला मिळणार आहे. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्राचा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिण भाग जर बघितला तर सांगली, वैजापूर, सोलापूर, अकलूज, त्यानंतर निपाणी आहे, रायबाग आहे, त्यानंतर कोल्हापूरचा आसपासचा परिसर या भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी ठिकठिकाणी बघायला मिळतील. सर्वत्र पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं तर आज देखील विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना जोरदार पावसाचा इशारा असणार आहे. सोबतच गारपिटीचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा होता दिनांक 10 एप्रिल रोजीचा दिवसभराचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.